बाळासाहेब कोंडी कोंडीबा कोंडे देशमुख, मुक्काम पोस्ट केळवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे यांच्या आपण ह्या मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. कोंडे देशमुख साहेबांनी आपल्या ह्या मिरचीच्या प्लॉटवरती बायो पंच्याण्णव, स्टीमरिच आणि एन पी के ह्या जैविक खतांचा, औषधांचा खूप चांगल्या प्रकारे वापर केलेला आहे.
हा इकडे उजव्या हातात.
आता हा वापर केल्यानंतर त्यांना काय काय फायदे झाले हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार कोंडे देशमुख साहेब,
हां, नमस्कार नमस्कार.
आपण आता सध्या ज्या मिरचीच्या क्षेत्रात उभारलेलो आहोत ते साधारण किती क्षेत्र आहे मिरचीचं?
एक साधारण पाच गुंठे.
पाच गुंठे मिरच्याचं क्षेत्र आहे. आता ह्या मिरच्यावरती तुम्ही जी जैविक औषधं Netsurf कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीची जी वापरली त्याची सर्वात प्रथम माहिती कोण दिली?
आपले माननीय धुमाळ, लोहगाव, पुणे यांनी दिली.
हा, लोहगाव पुणे इथले जे धुमाळ साहेब आहेत त्यांनी तुम्हाला ह्या औषधाची माहिती दिली.
हां,
तर ह्याचा वापर तुम्ही केल्यानंतर तुम्हाला काय काय फरक आढळून आले ह्या मिरच्यावरती?
आमच्या ही सुरुवातीला पावसात जी मिरची लावल्यानंतर झाडं एकदम कोमेजलेली होती, मग मी फवारण्या चालू केल्या.
बर बर
मग त्याच्यावर जो एक बुरशीनाशक आणि कुरमुडा असतो तो त्याच्यामुळे हळूहळू दूर झाला आणि झाडांनी मग एकदम अशी वाढ घेतली, एकदम झाडं वाढायला लागली.
हा, दूर झाला. बर, झाडं वाढायला लागली. आता त्याच्यामुळं पानाच्या पसरटपणामध्ये, हिरवटपणामध्ये, जाडीमध्ये
चांगला फरक आहे. संपूर्ण मिरची हिरवीगार आहे, कुठं पिवळटपणा नाही आहे.
हिरवीगार शंभर टक्के.
आता समोर मिरची आहे सगळी ही व्यवस्थित, झाडं पण आणि वाढ पण आणि मिरची भरपूर सापडली.
बरोबर. आता तुम्ही मला सांगा की ह्याच्यासाठी खूप कमी खर्च आला आपल्याला, पण आपल्याला रासायनिक खताचा खर्च, कीटकनाशकाचा खर्च कमी झाला का नाही झाला, काय वाटतं तुम्हाला?
हां हां कमी झाला ना ह्याच्यात, सरळ आहे.
शंभर टक्के.
हां,
म्हणजे आपल्या ज्या फवारण्या असतात रासायनिक, त्याचा खर्च कमी झाला आणि औषधाचा हम्म
फवारणी आल्यानंतर झाडं वगैरे व्यवस्थित दिसतात, हिरवा हिरवागार पुणे जे हे साधारण ह्याच्यामध्ये आता आम्हाला शंभर किलो मिरची सापडायची, आता जवळ ती दीडशे किलो सापडते.
बरोबर. तुम्हाला उत्पन्नामध्ये किती वाढ झाली असं वाटतं? हम्म म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के एक्स्ट्रा आपल्याला मिरची सापडली. साधारण किती हजाराचा फायदा झाला आपल्याला?
एक्स्ट्रा वाढ झाली. जा फायदा तर बराच झाला आहे. म्हणजे समजा शंभर किलो आपल्याला बाराशे रुपये होतात, साधारण आता ते अठराशेपर्यंत जातात.
हम्म अठराशे रुपयेपर्यंत झाला. म्हणजे असा घळघळीत आपल्याला फायदा होतो.
हां
तर ते औषधं तुम्ही मला दाखवताल का, जी जैविक औषधं तुम्ही वापरली?
हां, हे काय हे वापरतो आपण बाय नाईन, हे स्टी बाय बाय नाईंटी फाईव्ह हे याचं पाच मिली वापरतो पण पपाला, आणि स्टेमरीज पंधरा मिली.
हे बायो नाईन्टी फाईव्ह पंधरा लिटरच्या पंपाला, हे स्टीमरिच, आणि दुसरं एन पी के वगैरे वापरला का तुम्ही?
एन पी के पीकेट वापरले आला, कारण ह्याच्या आपण जे उरलं होतं टोमॅटोमध्ये काय ह्याच्यामध्ये याचं वन फोर वापरलं ह्याचा.
हे एन पी के चाल चालतंय. तर तुम्ही समाधानी आहात का आता याच्यावरती?
हां, पूर्ण समाधान.
आता बाकी शेतकऱ्यांना तुमचा संदेश काय राहील?
हा, मी सगळ्यांना सांगतो बाबा हे असे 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 औषध आता मी वापरलेले, तुम्ही प्लॉट बघा. आता प्लॉट बघायला येतात लोक, त्याबद्दल त्यांना मी समजून सांगतो.
हां, त्यामुळे रोग लवकर पडत नाही, रोगप्रतिकारक शक्ती वाढते
हां, झाडाची प्रतिकारशक्ती वाढते, झाड व्यवस्थित राहते, उत्पन्न वाढते, आपल्याला त्यासाठी समाधानी, जमीन चांगली राहते.
आणि त्यामुळे आपण समाधानी आहे, आपली जमीन चांगली राहते शेवटी. नमस्कार कोणते.